नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केले आहेत फुग्याची धपाटी. बघा कशी छान खमंग खुसखुशीत झाली आहेत. ही धपाटी तुम्ही दही, लोणी, सॉस, उसळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग ह्या धपाट्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलं, ही धपाटी कशी केली ते आता बघूया. आता पहिल्यांदा आपण ह्या फुग्याच्या धपाट्यांसाठी लागणारं हिरवं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे घ्या. ह्या मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मूठभर ही देठासह कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्या सहा सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. याची पहिल्यांदा पाणी घालून चांगली पेस्ट करून घेते. हे आपण आता दोन वाट्या धपाट्याचं पीठ घेतलेले आहे. हे दोन्ही पीठं मी चाळून घेतलेली आहेत. आता त्यामध्ये मिसळायला ज्या वाटीनं आता हे धपाट्याचं पीठ घेतलं त्याच वाटीनं ही पाऊण वाटी कणिक त्यामध्ये मिसळून घेऊया. त्यामध्ये टाकायला हे दोन चमचे तीळ, एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा ओवा हे आता ह्यामध्ये टाकून घेऊया. कसुरी मेथी आणि ओवा मी हातावर चोळूनच ठेवलेला. हे आता चांगलं एकसारखं मिसळून घेऊया आणि त्यामध्ये टाकूया हा एक वाटीभर किसलेला दुधी भोपळा. तुमच्याकडं दुधी भोपळा नसेल तर तुम्ही काकडीचाही वापर करू शकता. आता ह्यामध्ये टाकूया हा छोटा चमचाभर हिंग, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि आता हे हिरवं वाटण ह्यामध्ये ओतून बघा कशी छान पेस्ट झालेली आहे. पहिल्यांदा आता हे चांगलं सगळं असं मिक्स करून घ्या, कारण दुधी भोपळ्यामध्ये जे पाण्याचा अंश असतो त्यामध्ये आपलं बरंचसं पीठ भिजलं जातं, म्हणून हे पहिल्यांदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. बघा आता दुधी भोपळ्याच्या ओलसरपणामध्ये बरंचसं आपलं पीठ भिजलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं खळबळून ह्यामध्ये पाणी टाकून ह्या पिठाचा आता घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा आता कसा छान घट्ट गोळा मळून झालेला आहे. त्याला आता तेल लावून लगेचच हे आपण आता लाटायला घेऊया. आता तेलाचा हात घेऊन ह्या पिठाचे आपण असे मोठे मोठे गोळे करून घेऊया.
ह्यामधला पिठाचा एक गोळा घ्या, तो आता कणकेमध्ये चांगला बुडवून घेऊन ह्या गोळ्याची आपण पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही उलटून पालटून एकसारखी करून घ्या. बघा आता ही चपाती आपण अशी लाटून घेतल्यानंतर बघा ही इतपत जाडसर असावी. ह्या चपातीच्या आता वाटीनं अशा आपण पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा आता अशा ह्या पुऱ्या पाडून घेतल्यानंतर त्यात आपण तळून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यात आता एक एक करून ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया. बघा आता ह्या अशा लालसर होईपर्यंत आपण खुसखुशीत अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. लगेचच मी आता ही दुसरी पुरी टाकून घेते. ह्या अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. बघा मैत्रिणींनो, अशी ही खमंग खुसखुशीत फुग्याची धपाटी आपली तयार झाली आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.